संगमनेर तालुक्यातील साकूर येथे अल्पवयीन शाळकरी मुलीला फसवून तिच्यावर अतिप्रसंग केल्याने पीडित मुलीने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घडली. मात्र या घटनेतील गुन्ह्याची फिर्याद पीडितेच्या दाव्यानंतर देण्यात आली. इतक्या उशिरा फिर्याद देण्याचे कारण शोधले असता या घटनेतील आरोपींना वाचवण्यासाठी पीडितेच्या नातेवाईकांवर आरोपीच्या बाजूकडील लोकांनी दबाव टाकण्याची चर्चा साकूर परिसरातील नागरिकांनी नाव न सांगण्याच्या अटीवर बोलून दाखवली. या आरोपींना पाठीशी घालणारे लोक त्यांच्या विरोधात जाणाऱ्यांना टार्गेट करून नंतर त्रास देतात. यामुळे या लोकांच्या विरोधात सहसा कोणी जात नसल्याचे सांगण्यात आले. पीडितेच्या नातेवाईकांनाही भीती वाटल्याने तक्रार देण्यासाठी उशीर झाल्याची चर्चा साकूर परिसरातील दबक्या आवाजात सुरू आहे. या लोकांना भक्कम असे राजकीय पाठबळ असून दबावानेच असे अनेक घडलेले गुन्हे दहशतीने प्रसंगी आर्थिक तडजोडी करून दाबून टाकण्याच्या अनेक घटना घडल्याचे समोर येत आहे. या घटनेतील आरोपीने या अगोदरही असे गुन्हे केलेले असून साथीदारांच्या मदतीने शाळकरी मुलींना फसवण्याचे प्रकार अजूनही सुरू असून अनेक मुली या लोकांच्या त्रासामुळे शाळा सोडून गेल्याची चर्चा नागरिक करत आहेत. या अशा गंभीर गैरप्रकारांना पायबंद घालण्यासाठी शासन आणखी पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलणे गरजेचे असल्याचे मत ग्रामस्थांनी मांडले. या पीडितेला न्याय मिळावा म्हणून बोटा येथील ग्रामस्थांनी कॅन्डल मोर्चा काढला. बोटा येथील शेकडो ग्रामस्थ व महिलांनी साकूरच्या निर्भयाला न्याय मिळावा म्हणून या घटनेचा निषेध करत आरोपींना फाशी व्हावी अशी मागणी केली. या मोर्चात बजरंग दल प्रमुख विकास शेळके, अमित कुलकर्णी, सचिन बोडके, राजेंद्र लामखडे, पांडू शेळके, शिवाजी तळपे, अमित शेळके, रोहिणी लामखडे, निर्मला लामखडे, अर्चना वाघमारे, पूजा सोनवणे, सारिका वाघचौरे, ज्योती शेळके यासह शेकडो ग्रामस्थ सहभागी होते. कानोसा न्यूज, बोटा.
नागपूरमध्ये घडलेली घटना ही अत्यंत निंदनीय असून एका शाळकरी मुलीवर अशा पद्धतीचा अति अतिप्रसंग करण्यात आला आणि या मुलीच्या इज्जतीला धक्का पोचल्यामुळे त्या मुलीने शेवटी आत्महत्या केली. ही घटना या परिसरातील फार भयानक घटना घडलेली आहे. आम्ही बोटा ग्रामस्थ या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो. आज त्यानिमित्ताने कॅन्डल मार्च काढण्यात आला. सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, बालगोपाळ याच्यामध्ये सहभागी झाले आणि खऱ्या अर्थाने या साकूरच्या निर्भयाला न्याय मिळावा यासाठी हा कॅन्डल मार्च काढण्यात आला होता.
एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी साकूर येथे जे बलात्कार प्रकरण झालं हे अत्यंत घृणास्पद आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही बोटा गावात कॅन्डल मार्च अ, चं नियोजन केलं होतं. खरं तर अत्यंत दुःख, बलात्कार करून तिला आत्महत्येची वेळ यावी असं होणं खूप अ, दुःखद आहे. याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे सगळे जमून या गोष्टीचा निषेध करत आहोत.